रुपेरी निळ्या आकाशाच्या साक्षीने तांबड्या मातीवरील नेत्रदीपक जंगी कुस्त्यांचे मैदान कांचनपूर येथे संपन्न. दीपस्तंभ प्रकाश सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली मैदानाचे आयोजन. कांचनपूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली या गावचे जागृत ग्रामदैवत श्री नरसिंह यात्रेनिमित्त कांचनपूर गावचे सुपुत्र, सेवानिवृत्त जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील माध्यमिक विद्यालयाच्या शेजारी जंगी कुस्त्यांचे मैदान आयोजित करण्यात आले होते. त्यास अतिशय प्रचंड प्रतिसाद मिळाला. जंगी कुस्त्यांच्या मैदानाचा शुभारंभ कांचनपूर गावचे लोकनियुक्त सरपंच दगडू विठ्ठल भोरे यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. सदर मैदानाचे निवेदन व्यंकाप्पा बुरुड, राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त पैलवान संजय रुपनर खंडेराजुरीकर यांनी आपल्या उत्कृष्ट संवाद कौशल्याने सर्व कुस्ती शौकीनांच्या हृदयात धडकी भरवणारे निवेदन करून मैदानात शेवटपर्यंत जिवंतपणा ठेवला. प्रथम क्रमांकाच्या एकतीस हजार एक रुपये बक्षिसाच्या अटीतटीच्या कुस्तीमध्ये पैलवान अक्षय माळी यांनी पैलवान उदय लोंढे यांच्या गुणावर विजय मिळवला. द्वितीय क्रमांकाच्या पंचवीस हजार एक रुपये बक्षिसाच्या कुस्तीमध्ये पैलवान संग्राम सूर्यवंशी जखमी झाल्यामुळे पैलवान ऋषिकेश देवकाते यांना विजयी घोषित करण्यात आले. तृतीय क्रमांकाच्या एकवीस हजार एक रुपये बक्षिसाच्या कुस्तीमध्ये पैलवान शुभम पाटील आणि पैलवान पवन माने यांनी कुस्ती बरोबरीने सोडवण्यात आली. महिला विभागातील प्र- प्रथम क्रमांकाच्या सात हजार एक रुपयाच्या कुस्तीमध्ये वसंतदादा कुस्ती केंद्राची मल्ल साक्षी चंदनशिवे यांनी प्रेरणा भोसले हिच्यावर नेत्रदीपक विजय मिळवला. द्वितीय क्रमांकाच्या पाच हजार एक रुपयाच्या कुस्तीमध्ये पैलवान आदिती सावंत आणि पैलवान प्रेरणा पाटील यांच्यामध्ये अटीतटीची लढत झाल्याने ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. त्याचवेळी यावेळी एकशे पंचवीस पैलवानांच्या कुस्त्या मैदानात घेण्यात आल्या. यामध्ये पैलवान अभिजित रुपनर, पैलवान वैभव माने, पैलवान सचिन पाटील, पैलवान प्रसाद पाटील, पैलवान प्रथमेश नाईक, स्वप्नील जाधव यांनी आपापल्या प्रतिस्पर्ध्यावर नेत्रदीपक विजय मिळवला. जंगी कुस्त्यांचे मैदान यशस्वी करण्यासाठी कांचनपूरचे पैलवान वस्ताद शामराव टोकपर, प्रल्हाद पाटील, राजाराम पाटील, रमेश पाटील, प्रकाश मोपरे यांनी विशेष परिश्रम घेतले. याचवेळी मैदानाचे यशस्वी आयोजन आणि कांचनपूर गावासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आजपर्यंत दिलेल्या योगदानाबद्दल दीपस्तंभ प्रकाश सूर्यवंशी यांचा माजी पंचायत समिती सदस्य अरुण पाटील यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत नागरिक सत्कार देखील करण्यात आला. या प्रसंगी आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच, शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान उत्तमराव पाटील आप्पा, शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान नसरुद्दीन नायकवडी, गावचे लोकनियुक्त सरपंच दगडू भोरे, माजी पंचायत समिती सदस्य अरुण पाटील, पैलवान तुकाराम पाटील, महिला महाराष्ट्र केसरी पैलवान प्रतीक्षा बागडी यांचे वडील रामदास बागडी, कांचनपूरचे माजी सरपंच सुरेश शिंदे, पोपट पाटील, बाबुराव शिंदे, प्रशांत पाटील, धोंडीराम मोरे, श्रीरंग चव्हाण, बापू खोत, महावीर खोत, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर भैरू तळेकर, कृषी विभाग सांगलीचे प्रकल्प संचालक माननीय जाबुवंत घोडके, संजय कोलार, डॉक्टर रघुनाथ साळुंके, कृषी अधिकारी अंकुश जाधव, जीवन संदेश वृत्तपत्राचे संपादक सुधाकर पाटील, कृषी पर्यवेक्षक अभिजित कुलकर्णी, कृषी सहाय्यक अनिल ननावरे यांच्यासहित इतर मान्यवर व कांचनपूर गावातील ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, बुके आणि प्रकाश सूर्यवंशी यांनी लिहिलेले दीपस्तंभ पुस्तक देऊन सत्कार देखील करण्यात आला.
ते फक्त मॅट आणि मॅटवरच होता. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड असतात. सहा मिनिटामध्ये कुस्तीचा निकाल लागतोय. आता रेड कुस्तीला महत्व नाही. खूप कुस्त्या झाल्यापूर्वी सहा मार्च एकोणीसशे पासष्ट ला मारुती मानेंचे आणि विष्णुपंत सावर्डेकर यांची दोन तास पंचेचाळीस कुस्ती पंचेचाळीस मिनिटं कुस्ती झाली खासबागला, गॅस बत्तीच्या उजेडा, लाईट नव्हती त्यावेळी. सव्वीस जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला दोन हिंद केसरींची कुस्ती झाली. दिनानाशी आणि चंबा मुतना, साडेतीन तास, आझाद मैदान मुंबईला साडेतीन तास कुस्ती झाली. वीस एप्रिल एकोणीसशे बाराला खासबागची कुस्ती, खासबाग मैदानाला पहिली कुस्ती झाली.